फुल होईल आधीच त्याने वाटेल लावलं.
नमस्कार मित्रांनो, मी OMKAR हेडवले तुमचं आपल्या KOKNI OMKAR YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्र, आता आहे ना आम्ही सर्वजण चाललो जत्रेला चाललो आहेत. तर शिरशिंगामध्ये चाललो आहे, शिंगेश्वराच्या जत्रेला. तर आपली सर्व इकडे वाडीतली पोरं आहेत.
दिसलं ना इकडे कर.
हां, हा इकडे या साईडला साई आहे. हा तुम्हाला माहिती असेल, इकडे पकडायला आमच्यासोबत कायम असायचा.
हे तर आता काय ह्या व्हिडिओ मध्ये पाहिजे काय तू?
इकडे इकडे यश आहे, इकडे बंटी आहे. आता आपण निघूयात. यश गुले, कसं वाटतंय थंडीतला प्रवास? <laughs>
हे तर जवळच आहे वाटतो.
हे बघा मित्रांनो, जातात लोक जत्रेला.
हा बघ.
वा मित्रांनो, किती खूप सारी थंडी पण खूप आहे इकडे. थंडी तर काय विचारूच नका. सावकाश. हा, तर मित्रांनो, आता ना आपण पोहोचलो आहोत जत्रेला.
उतर उतर. हा हा मंदिर खतरनाक आहे.
हो, मग नवीन मंदिर आणलं.
आपल्यापेक्षा तरी मोठाच आहे.
गेल्या वर्षीप्रमाणे कायच गर्दी नाही ना आज या वर्षी.
हो.
आपल्यापेक्षा तरी
ये ओंकार,
स्वेटर दे ना.
चायनीज भेळवाले दिसत आहेत. कुठेतरी चांग सूप सारखा पण वास येतोय.
हे ती आधी नको राहू दे रे.
नको रे, बघ.
ते
तर मित्रांनो, आता आहे ना आपण मंदिरामध्ये जाऊयात दर्शनासाठी आणि गर्दी देखील आहे दर्शनासाठी.
ह्यालाच दाखव. तर मित्रांनो, आता आहे ना आपलं दर्शन झालंय आणि आता आपण थोडंसं जत्रेमध्ये फिरूयात इकडे तिकडे. आणि आपल्या वाडीतला आर्यन पण आलाय. आर्यन, हाय कर.
काय रमेश बाबांसोबत आलोय.
बंटी बंटी, इथं बघ ना काय भेटतंय का आपल्याला.
दादा हात.
<laughs>
दादा जेसीबी शोध.
जेसीबी बीसीबी नाही काय?
काय?
जेसीबी.
कसा आहे?
150 रुपये. दादा जेसीबी रिमोट वाला नाही.
रिमोट वाला नाही?
हा पाहिजे.
असा नको, रिमोट वाला बघ.
चांगली गाडी आहे बाबू.
ना त्याला फार.
असं नाही, आता कुठं
उद्यापासून कामाला जायचं आहे गाडी घेऊन.
वालूला जायचं उद्यापासून. रिमोट वाला पाहिजे रे.
ते घे. बोला, काय पाहिजे?
अजून लेझर बिझर काय?
बंटी हवा, बंटी हवा बघ, इकडे स्टॉकच आहे पूर्ण गाड्यांचा.
अगो राज, फोन बिन घे.
ओ, हा कसा आहे?
100 रुपये, 100 रुपये. तुझ्या मैत्रिणीला राज गिफ्ट.
हा बघ, सगळा तो हे धंदा होईल.
बंटीला धंद्याला चांगला आहे.
नाही, नाजूक आहे.
काय आहे? नाजूक आहे ना रे.
वा वा वा.
मी विचारतोय ना, मी विचारतोय, मला उड्या मारून द्याल काय?
हा?
राजला वाटव, राजला.
होय, ह्याला घे ह्याला.
त्याला आज होत आहे.
बघू दे.
हा, तुझ्या बेंच मारी.
घ्यायचा.
जाऊया. हे नको, हे नको, यातलं नको.
ए, तुम्हाला काय पाहिजे?
100 रुपयाला दे, 100 रुपयाला.
कावले ना, तुम्हाला काय पाहिजे?
टपे घे ते मला.
बाबा चला.
दे, दाखव मी घेईन.
बंटी बाय काहीतरी घेतोय.
बंदूक घे ना रे,
घेतो.
बंदूक घे आपल्याला. दादा, बंदूक घे ना.
बरोबर ना बाजू.
आपल्याला
बंदूक घे दादा.
आपला मंडळ गरीब आहे.
दादा बंदूक घे ना, मी जाणार आहे सर करायला शिमग्यावर.
चल राहू दे, नको.
घेतोस का? पैसे देऊ का?
पैसा आत माझ्याकडे चालले.
मस्त आहे. ही कितीला घेतलीस?
आपली जत्रेतली खरेदी झाली आहे. किती रुपयाची झाली आहे खरेदी?
20 रुपयाची.
20 रुपयाची.
2000, 2000.
तर मित्रांनो, आपल्या नवीन गाडीसाठी किचन घेतला आहे बंटी मांडवकरनी.
कुणाची आहे एवढी पारसा?
बंटी दाखवतो किचन.
या पारसात कुणा कुणाची आहे? का काकाची आहे?
बंटी किचन साठी किती खर्च केलास?
स्वतःची हक्काची
तब्बल
30 रुपये.
ना?
30 रुपये.
लवड्या हक्काची ना? हो. शेंबडी बघितला.
वा बंटी, किती रुपयाचा खर्च केला आहेस?
30 रुपये.
कंजूसगिरी केलीस वाटतं म्हणून लागला असा तरी मला वाटतो.
लवड्या व्हिडिओत आवाज येत नाही.
त्याच्या फाकव जरा, फाकवा.
हा, यश
हा सोड, बस झाला, मी बघतो आता.
राज खरेदी दाखव किती गेलेस. वा वा, भरपूर आणलाय माल.
ए आलो. घेतलं 50 रुपये.
प्रसाद घे जरा, घरात घेऊन जा.
माझ्याकडे पैसे उठायला आता.
ते राजकडून घे, राजला देस नंतर.
दे 20 रुपये दे.
20 रुपये ना, 60 रुपये ये.
नाही, 50 रुपये दे.
ते 20 रुपये, 20 रुपये देस.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
तुला देतो वरचं परत आणून. 30 रुपये ठेव माझ्याकडचं.
वर
पैशाची देवाणघेवाण करताना बंटी मांडवकर राज घडवले. साई आपण पण चल करूया देवाणघेवाण. पैसा काढ लगेच
चल चला चला गेलो.
बंटी.
गँगस्टर गँगस्टर
हे अक्कला ठेवलं.
तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्लॉग पाहिलाच असेल की आज आपण शिंगेश्वरच्या जत्रेला आलेलो शिरशिंगेमध्ये. आणि आता आपण आहे ना जत्रेमधून थोडंसं फिरलोय वगैरे आणि आता आपण चाललोय घरी. तर ह्या साईडला आपला सर्व निघालेत, सर्व तयारी चालली आपली. रात झाली ना खरेदी वगैरे करून. हा आई बघा खरेदी आपण. तर मित्रांनो, हा ब्लॉग आहे ना मी इथं स्टॉप करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.